नमस्कार मैत्रिणींनो, संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. पहा, आज आपल्याला इथं मी 2 बटाटे घेतलेत आणि त्याची साल काढून घेतली पहा. आणि आपल्याला ह्या बटाट्यामध्ये टाकायचा आहे वाटाणा. वल्ला वाटाणा आहे मैत्रिणींनो, बाजारात भरपूर स्वस्त झालेला आहे वाटाणा. आणि आणीत जा आणि करीत बी जा पहा. इथं पॅन ठेवला आहे मी गॅसवर, त्याच्यात तेलही ओतलं आहे. तेल अगदीच छान पद्धतीने तापलं आहे पहा. आता आपल्याला इथं जिरी मोहरीची मस्त अशी फोडणी द्यायची पहा. मस्त जिरी मोहरी फुललेली आहे मैत्रिणी, पाहू शकता. इथं काही लसूण टाकला आहे बघा, टेचून टाकला आहे गोट्याने लसूण आणि टॅमॅटोसुद्धा टाकून दिला आहे पहा. मैत्रिणी, व्हिडिओ एवढा खास आहे ना, खूप छान आहे आणि झटपट 5 मिनिटाच्या आत ही रेसिपी होती बरं का. फक्त 5च मिनटं लागतात. हे बघा, जसं टॅमॅटो टाकला तसा कलरही चेंज झाला आहे, मस्त असा कलर चेंज झालेला आहे मैत्रिणी. आणि अगदी तुमची मुलं अगदी आवडीने खातील अशी ही रेसिपी होती मैत्रिणी. आणि टिफिनसाठी तर खूपच छान आहे. आणि तसं म्हणायला मी टिफिनसाठीच बनवते बरं का. इथं हळद टाकली, थोडीशी धना पावडर बी टाकलेली आहे, पाहू शकता तुम्ही. नकळत बेडकी मिरची पावडर टाकलेली आहे मैत्रिणी. आणि नकळत आपला तिखट मसाला टाकला आहे, जास्त काही टाकलं नाही, कांदा लसूण टाकला आहे, अगदी नकळत टाकला आहे. आणि खायला बी एवढी टेस्टी होती ही भाजी, खूपच टेस्टी होती, पाहू शकता तुम्ही. आता इथं हा वल्ला वाटाणा आणि बटाटा मी टाकून दिला आहे पहा. नक्कीच तुमच्याकडे असा वाटाणा आणि बटाटा असेल तर नक्कीच ही भाजी तुम्ही करून पहा, खरंच खूप अप्रतिम लागते आणि तोंडाला बी खूप चव येते. तुम्ही जर एकदा केली ना तर नक्कीच आठवड्यातून एकदा दोनदा तरी करसान. हे बघा, पूर्ण वाटाणा बटाटा टाकून घेतलेला आहे मैत्रिणी बघा. आता हे आपण पूर्ण मिक्स करून घेऊया, पण अजूनही आपल्याला त्याच्यात टाकायचे बरं का. पाहू शकता चवीपुरतं इथं मीठही मी टाकून घेतलं आहे मैत्रिणी. मीठ आपल्याला हे बेतानेच टाकायचं बघा, जास्त काही टाकायचं नाही आहे. त्याच्यानंतर अगदी भरपूर अशी सारी कोथिंबीर तुम्ही थोडी जास्तही टाकली ना, कोथिंबीरीने चवही छान लागते आणि आपली भाजीसुद्धा खूप छान दिसते, पाहू शकता तुम्ही. खूप अप्रतिम अशी ही भाजी होती मैत्रिणी, खूप छान. आणि 5 मिनिटाच्या आधीच आपली भाजी तयार होते. पहा आता मी तर इथं मस्तपैकी व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचे, परतायचे पहा. मी ही पूर्ण परतून घेणार आहे आणि मग हे बघा पूर्ण परतून झालेली. आता आपल्याला याच्यात फक्त जास्तही नाही, फक्त पेलाभर पाणी ओतायचे बरं का. हे बघ, कारण की आपला बटाटा आणि वाटाणा हा मस्त असा शिजला पाहिजे. फक्त पेलाभर पाणी ओतलं आहे मैत्रिणी, पाहू शकता तुम्ही.
आणि गॅस आपला बारीकच ठेवा, जास्त मोठा ठेवायचा नाही आहे, म्हणजे भाजी खूप छान अप्रतिम अशी मऊसूत शिजते, पाहू शकता तुम्ही. हे बघा. चला आता एकदा भाजी आपण चेक करूया आणि पाहूया, तुम्हाला बी दाखवते. काय सुंदर भाजी दिसते बघा, रंग बी खूप छान दिसते मैत्रिणींनो. अगदी तुमची ताटाची शोभा वाढवीन अशी ही भाजी तुम्ही तोंडी लावू शकता, अगदी टिफिनला सुद्धा नेऊ शकता. हे बघा, पूर्णपणे मी हलवून घेते ही भाजी आता. पूर्णपणे हलवून झालेली एकदा आणि पुन्हा आपण 1 मिनटभर ताट ठेवूया बघा त्याच्यावर. अजून एकदा वाफ दिल्यावर भाजी अगदी छान अशी मऊसूत आपली भाजी शिजून होती बरं का मैत्रिणी. हे बघा, अगदी छान पूर्णागत भाजी झालेली आहे. पहा किती सुंदर झालेली आहे. आणि त्याच्यात तो वाटाणा, खरंच खूप अप्रतिम भाजी होती. तुम्ही ही पावासोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता. चपातीबरोबर तर खूप अप्रतिम ही भाजी लागते मैत्रिणी. पहा रंग बी किती सुंदर आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटूया आपण. बाय.